श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 23 आणि 24 जुलैला ब्रिटनचा दौरा पूर्ण करून काल मालदीवमध्ये दाखल झाले. या दौऱ्यात इंग्लंड आणि भारत यांच्या दरम्यान गेल्या 2 दशकांपासून प्रलंबित असलेल्या मुक्त व्यापार करारावर झालेली स्वाक्षरी हे या दौऱ्याचं मुख्य वैशिष्ट्य ठरलं. हा ऐतिहासिक करार नक्की काय आहे, भारताच्या दृष्टीनं त्याचं नेमकं महत्त्व काय, भारताच्या कृषी क्षेत्राला आणि त्याबरोबरच भारतीय अर्थव्यवस्थेला यातून मिळणारी बळकटी याविषयी तज्ज्ञांनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 23 जुलैपासून ब्रिटन आणि मालदीव या दोन राष्ट्रांच्या दौऱ्यावर निघाले. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्याअंतर्गत भारत आणि ब्रिटन यांच्यात सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापाराशी संबंधित मुक्त करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. गेल्या 2 दशकांपासून प्रलंबित असलेल्या या कराराला दोन्ही राष्ट्रांची संमती मिळाल्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. उभय राष्ट्रांमध्ये झालेल्या करारांमध्ये आभूषण उद्योग, वस्त्र उद्योग, स्वयंचलित वाहनांच्या सुट्या भागांची निर्मिती करणारे उद्योग यांचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. या उद्योगांना प्रोत्साहन मिळण्यासोबतच त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती देखील होणार आहे. ब्रिटनबरोबर झालेल्या या करारांचं भारताच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व विशद करताना आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक दिवसाचा ऐतिहासिक इंग्लंड दौरा हा नुकताच पार पडला. हा ऐतिहासिक यासाठी होता की पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एवढा शॉर्ट व्हिजिट ही इंग्लंडला झालेली होती. यापूर्वीचा त्यांचा दौरा हा 7 दिवस 9 दिवस अशा स्वरूपाने होता, परंतु हा केवळ 24 तासांचा दौरा होता. परंतु या 24 तासांमध्ये ज्या ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहेत त्या भारताला पुढचे 24 वर्ष प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या, व्यापारीदृष्ट्या एक अत्यंत महत्त्वाच्या घडामोडींच्या दिशेने घेऊन जाणार आहे. आणि अशी कोणती ऐतिहासिक घटना या पंतप्रधानांच्या भेटीदरम्यान घडली आणि ती ऐतिहासिक घटना होती. ती म्हणजे भारत आणि इंग्लंड या दोन देशांदरम्यान गेल्या 2 दशकांपासून ज्या मुक्त व्यापार करारावरती चर्चा चालू होती त्या मुक्त करारावरती स्वाक्षरी ही ह्या दौऱ्यादरम्यान झाली आणि ही अत्यंत ऐतिहासिक होती. एकतर इंग्लंड हा पहिला युरोपियन देश आहे ज्याच्याबरोबर भारताने द्विपक्षीय अशा स्वरूपाचा व्यापार करार हा केलेला आहे. दुसरं म्हणजे इंग्लंड हा युरोपियन महासंघामधनं बाहेर पडल्यानंतर भारत हा पहिला देश आहे ज्याच्याबरोबर इंग्लंडने अशा स्वरूपाचा करार केलेला आहे. आता हा जो करार आहे हा दोन्ही देशांसाठी प्रामुख्याने आर्थिक आणि व्यापारी दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. याचा फायदा दोन्ही देशांना आर्थिक विकासासाठी, रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. सध्याच्या घडीला भारत आणि इंग्लंड या दोघांमधला व्यापार हा साधारणतः 57 अब्ज डॉलर्स एवढा आहे आणि जेव्हा हा ट्रेड डील जेव्हा साईन झालेला आहे त्यानंतर प्रतिवर्षी यामध्ये 34 अब्ज डॉलर्स हे ऍड होणार आहेत. म्हणजे 34 अब्ज डॉलर्सनी हा व्यापार वाढणार आहे. साधारणतः 2030 पर्यंत दोन्ही देशांमधला व्यापार हा 120 अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. म्हणजे भारताला व्यापारी दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा हा करार राहणार आहे. आता याचा फायदा भारतातल्या कोणत्या सेक्टर्सला प्रामुख्याने होणार आहे? त्यातलं पहिलं सेक्टर हे जेम्स आणि ज्वेलरीचं आहे. आता जेम्स आणि ज्वेलरीवरती इंग्लंडने जे आयात शुल्क इंग्लंड लावायचा ते त्यांनी आता शून्यावरती केलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जेम्स आणि ज्वेलरीज हे आता भारतीय या क्षेत्रातल्या उद्योगपतींना त्याची निर्यात मोठ्या प्रमाणावरती इंग्लंडला करता येणार आहे. त्यामुळे या सेक्टरला पहिला फायदा होईल. दुसरा आहे कापड उद्योग, ज्याला गार्मेंट इंडस्ट्री असं आपण म्हणू शकतो. यामध्ये प्रामुख्याने जो सध्या इंग्लंडला एकूण जे कापड पुरवलं जातं किंवा कपडा पुरवला जातो जगभरात, त्यापैकी 6% हा भारताकडनं येतो. विशेष म्हणजे बांगलादेश असेल, व्हिएतनाम असेल, यांची फार मोठी स्पर्धा भारतीय या क्षेत्रातल्या उद्योगपतींना करावी लागत होती. मात्र आता गार्मेंट्सवरचा आयात शुल्क हे शून्यावरती आल्यामुळे भारताची निर्यात कपडा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती इंग्लंडला वाढणार आहे. त्यामुळे या सेक्टरला मोठा फायदा यामधनं होण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रामुख्याने जे ऑटो पार्ट्स इंडस्ट्री आहे, या ऑटो पार्ट्स इंडस्ट्रीला देखील मोठा फायदा होईल, कारण त्याच्यावरचा टॅरिफ देखील शून्यावरती आलेला आहे. इंग्लंडकडनं ज्या गोष्टी आपण आयात करतो त्यावरती साधारणतः आपण जो टेरिफ लावत होतो तो आता आपण अर्ध्याहून त्याहीपेक्षा निम्म्यावरती आणि निम्म्याहीपेक्षा करून 1/4 वरती आपण आणलेला आहे. विशेष म्हणजे आपण इंग्लंडकडनं प्रामुख्याने ज्या गोष्टी आयात करत होतो त्यामध्ये मद्याचा विषय असेल किंवा प्रामुख्याने काही auto parts, cars, basically automobile इंडस्ट्रीमधनं ज्या कार्स आपल्याकडे यायच्या आता त्या कार्स स्वस्त होणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक प्रॉडक्ट्स जे आपण इंग्लंडकडनं आयात करत होतो जे आता मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये स्वस्तामध्ये विकले जाणार आहेत. अर्थात एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताच्या ज्या इंडस्ट्रीजला याचा फायदा होणार आहे या प्रामुख्याने याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मितीची शक्यता आहे. म्हणजेच काय की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कामगारांची आवश्यकता लागते. मग जेम्स अँड ज्वेलरी असेल, कापड उद्योग असेल, ऑटो पार्ट्स असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मिती या कराराच्या माध्यमातून होणार आहे आणि हा दोन्ही देशांसाठी एक महत्त्वाचा फायदा असणार आहे. 2040 पर्यंत साधारणतः दोन्ही देशांमधला व्यापार हा 180 अब्ज डॉलर्स पर्यंत जाण्याची शक्यता आहे. भारतासाठी हा करार यासाठी पण महत्त्वाचा होता की नुकतंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफच्या बाबतीमध्ये घेतलेले जे निर्णय आहेत त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापारावरती काही प्रमाणामध्ये नकारात्मक परिणाम होण्याची परिस्थिती ही निर्माण झालेली असताना ज्या वेळेला अशा स्वरूपाचा मार्ग हा इंग्लंडच्या दृष्टिकोनातून तयार होतो त्यासाठी भारताला हा निश्चितच एक मोठा दिलासा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक दिवसाचा इंग्लंड दौरा हा अनेक दृष्टिकोनातून ऐतिहासिक होता, भारताच्या व्यापारी दृष्टिकोनातून ऐतिहासिक होता. या दौऱ्याचं दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं आणि जे फार महत्त्वाचं होतं ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पत्रकारांना युकेमध्ये ॲड्रेस करताना स्पष्ट केलं की लोकशाहीमध्ये जे मूलतत्ववादी किंवा जे कट्टरतावादी एलिमेंट्स असतात आणि ते फ्रीडम ऑफ स्पीचचा म्हणजे भाषण स्वातंत्र्याचा ज्या पद्धतीने गैरवापर करतात त्यामुळे लोकशाहीचं अस्तित्व हे प्रामुख्याने धोक्यामध्ये येतं. याचं कारण त्यांचा जो प्रामुख्याने रोख होता हा खलिस्तानवादी, दहशतवादी किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत आणि ते ज्या पद्धतीने इंग्लंडमध्ये भाषण स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून भारतावरती, भारतीय दूतावासावरती अलीकडच्या काळात त्यांच्याकडनं काही हल्ले पण झाले होते, भारताविरुद्ध घोषणा पण झालेल्या होत्या, त्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही गोष्ट स्पष्ट केली आणि इंग्लंडकडनं अपेक्षा पण केली की इंग्लंडने देखील यांच्या विरोधामध्ये कडक अशा स्वरूपाचा धोरण घेतलं पाहिजे आणि भाषण स्वातंत्र्याचा दुरुपयोग अशा घटकांकडनं झाला नाही पाहिजे. या बाबतीमध्ये देखील त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान सध्या क्रिकेटची सिरीज सुरू आहे आणि त्याचाही उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आणि ते सांगताना त्यांनी सांगितलं की भारत नेहमी आपली बॅट जी आहे ही स्ट्रेट ठेवतो, म्हणजे आम्ही आमच्याकडे कोणत्या प्रकारचं छल कपट नाही आहे, आम्ही नेहमी सहकार्य आणि संवाद याच्यावरती विश्वास ठेवून सरळ मार्गी चालणारे आहोत, आमची बॅट नेहमी स्ट्रेट असते, अशा स्वरूपाचा उल्लेख देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. त्यामुळे एकूणच भारताला जागतिक पातळीवरती विशेष करून कट्टरतावाद, मूलतत्ववाद आणि दहशतवादाच्या संदर्भामध्ये जो संदेश द्यायचा होता तो संदेश देण्याच्या दृष्टिकोनातनं, आर्थिक आणि व्यापारी दृष्टिकोनातनं आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातले संबंध भविष्यामध्ये आणखी घनिष्ठ करण्याच्या दृष्टिकोनातून हा दौरा निश्चितपणे ऐतिहासिक ठरला असं आपल्याला म्हणता येईल.
जगातल्या तिसऱ्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेच्या दिशेनं मार्गक्रमणा करत असलेल्या भारताच्या आर्थिक घोडदौडीला प्रधानमंत्री मोदी यांच्या ब्रिटन दौऱ्यातल्या ऐतिहासिक मुक्त व्यापार करारामुळे आणखी वेग मिळणार आहे. याविषयी बोलताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदळकर यांनी सांगितलं.
भारत आणि इंग्लंड या दोन देशांमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी नुकताच एक करार संपन्न झाला. कराराचं वैशिष्ट्य म्हणजे पंतप्रधान मोदीजींनी प्रत्यक्ष या कराराचा जो अंतिम मसुदा तयार झाला तेव्हा ते ब्रिटनमध्ये होते. महत्त्वाचं जर आपण इथे बघितलं तर अशा तऱ्हेचा हा जो करार झाला, हा असं म्हटलं जातं की ब्रेक्झिटच्या नंतरचा हा सर्वात मोठा करार आहे जो ब्रिटननी ह्या बाबतीत पुढाकार घेतला. फायद्यांचं म्हटलं तर हा तर एक प्रदीर्घकालीन करार आहे आणि त्यात भारताच्या बाजूने जर विचार केला तर भारताची निर्यात कशी वाढणार आहे आपण जर म्हटलं तर कापड असेल, पादत्राणे, रत्न आभूषण किंवा मासेमारांसाठी जी समुद्री उत्पादन असतात, अभियांत्रिकी वस्तू आहेत, या वस्तूंना ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणावरती बाजारपेठ मिळणार आहे. अर्थात हा करार जेव्हा झाला तेव्हा असंच जाहीर करण्यात आलं की हा शून्य शुल्क करार आहे. म्हणजेच काय तर सुमारे 99% निर्यातींवरती शुल्क रद्द होणार आहे, ज्यामुळे उत्पादनं एकदम ज्याला म्हणतो की स्पर्धात्मक त्यांना उत्पादनं विकता येतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या कराराचा जो फायदा होईल तो शेतकऱ्यांना तर होईलच, मच्छीमारांना होऊ घातलाय आणि ज्याला आपण म्हणतो की MSME म्हणजे लघु उद्योजक आहेत त्या तरुण उद्योजकांना यातून संधी मिळणार आहे. आणि ज्याला आपण म्हणू शकतो की श्रमप्रधान उद्योग जे असतात जिथे रोजगार वाढत असतो अशा ठिकाणी हा करार झाल्यामुळे त्यांना मोठं प्राधान्य मिळेल. अर्थात त्यासाठी वस्त्रोद्योग असू दे किंवा चमड उद्योग असू दे याचंच मोठ्या प्रमाणे प्राधान्य असेल. आणखीन एक गोष्ट ह्या करारामध्ये अशी जाहीर झाली की वैद्यकीय उपकरणं आणि तंत्रज्ञान हे भारतात परवडणाऱ्या दरात आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यासाठी जे नेमकं तंत्रज्ञान आहे त्याचं पण हस्तांतरण होणार आहे. भारतामधले जे लोक ब्रिटनमध्ये राहतात त्यांना एक शुल्क भरायला लागतं, ज्याला आपण म्हणतो की एक सोशल सिक्युरिटीच्या हिशोबाने, तर त्याच्यामध्ये 3 वर्षाची सूट मिळणार आहे. हे सुद्धा ह्या करारातून जाहीर झालं. आणि इंग्लंडचा जर विचार केला तर इंग्लंडमधून येणारे काही जे प्रामुख्याने वस्तू आहेत की विस्की आहे, नंतर मोटारी आहेत, औषध निर्मिती किंवा जीवनशैलींची उत्पादनं आहेत, तर त्या बाबतीत विस्कीचा विचार केला तर तो 150% हा टॅरिफ 75% आणि पुढे टप्प्याटप्प्याने 40% येणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एक ज्याला आपण म्हणतो की व्हिजन असते, तर ती व्हिजन म्हणजे लांब पल्ल्यासाठी हा करार होतोय दोन्ही देशांमध्ये. आणि त्याचाच उल्लेख जो झाला की एक कृत्रिम बुद्धिमत्ता असू दे, हरित तंत्रज्ञान असू दे किंवा विज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्याचा आराखडा एक तयार झाला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की त्या बाबतीमध्ये भारत हा बराच प्रयत्नशील आहे आणि ज्याला आपण म्हणू शकतो की UK India vision असंच एक त्याला नाव दिलं गेलं आणि UK India vision 2035. आणि जे जे काही अडथळे येतात या सगळ्यामध्ये, ज्याला आपण म्हणू शकतो की आयात आणि निर्यातीच्या शुल्कांचे ते कमीत कमी कसे व्हावेत यासाठी हा इथे प्रयत्न होणार आहे. आणि अर्थातच दोन देशांचे प्रतिनिधी आहेत, म्हणजे दोन्ही देशांचे पंतप्रधान, ते जेव्हा अशा करारामध्ये स्वतःहून लक्ष घालतात तर त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच समजतं की यामध्ये ब्रिटन आणि भारताचा व्यापार अधिक सुलभ होईल आणि गतिमान होईल. शिवाय अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की भारत आणि अमेरिकेचा करार अजून रखडला आहे, पण मला वाटतं अशा करारातून जेव्हा आपण म्हणतो की एक दीर्घ पल्ल्याचा करार आहे, तेव्हा एक थोडी रूपरेखा सुद्धा निर्माण झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच जोडीने पंतप्रधानांनी मालदीव या बेटाला पण भेट दिली. थोडे आपले राजनैतिक संबंध बिघडले होते काही काळापूर्वी, पण भारताने त्यांना भरघोस असं कर्ज पण देऊ केले आणि एकूण ज्याला आपण म्हणतो की एन्व्हायरमेंटचं क्षेत्र असू दे किंवा जी आपल्याकडे डिजिटल क्रांती झाली त्याची पण देवाणघेवाण आता या दोन देशांमध्ये होणार आहे.
श्रोतेहो, भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या द्विपक्षीय ऐतिहासिक मुक्त कराराविषयी बोलताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की भारत युके सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करारामुळे भारतीय शेतकरी, मच्छीमार, कारागीर आणि लहान उद्योगांना बळ मिळणार आहे. या करारामुळे किफायतशीर किमतीत दर्जेदार उत्पादनं मिळू शकतील. याआधी अमेरिकेसोबत व्यापार करार करताना अनेक मतभेदांचा अडसर निर्माण होत असताना आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा ब्रिटन दौरा आणि ब्रिटनबरोबरच्या मुक्त कराराचं दालन खुलं झाल्यानं भारतासाठी लाभदायक स्थिती निर्माण झाली आहे असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि निवेदन गौरी देशमुख.